आणि या सातव्या दिवसाच्या सेवेकरता जो अभंग निवडलाय, वैराग्यस्य परममूर्ती भगवंताची युगाने गेलेले अडके भक्त संत शिरोमणी ज्यांनी वारकरी संप्रदायाचे पताक पंजाबच्या कानान कोपऱ्यापर्यंत पोहोचवली, संतांचे मुकुटमणी श्री संत नामदेव महाराज यांचा सुंदर गोड उत्कृष्ट समयाला अनुसरून चार कडव्याचा अभंग घेतलाय. पहिल्या तीन कडव्यामध्ये परमात्म्याकडे मागणी मागतात आणि चौथ्या कडव्यामध्ये परमात्म्याकडे भार भागतात की देवा माझ्या या मागण्या तुला पूर्णच कराव्या लागतील, असा गोड अभंग आहे. नामदेव महाराजांनी तीन मागण्या केल्या, कायिक मागणी आहे, वाचिक मागणी आहे आणि मानसिक मागणी आहे. पहिली गोष्ट काय म्हणून मागणी मागावी? बरं मागावं तर काय मागावं, काय मागितलं पाहिजे? नामदेव महाराज सांगतात, प्रभू देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. या देहाचा विचार करू नका, देह तुमचा आणि माझा आहे का याच्यावर अजिबात गर्व करू नका. देह हे काळाचे, धन कुबेराचे, परमात्म्याने काया दिली. औट हात का मानव देह हरीने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नहक जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. देवानं सुंदर असा देह दिला, कशा करता? माणसाचा स्वभाव आहे, खाऊ नाही ते खातो, पिऊ नाही ते पितो, जाऊ नाही तिथे जातो. आता कीर्तनाला आलं पाहिजे, लोक येत नाही, तमाशाला जाऊ नाही, गेल्याशिवाय बोलत चला बोलत चला. कीर्तनाला आलं पाहिजे, लोक येत नाही, तमाशाला जाऊ नाही, गेल्याशिवाय राहत नाही. बरं कीर्तनाला आले तर पुढे बसत नाही, तमाशाला गेले स्टेजला चिपकतात. तेच वाटत नाचायला पाय लग्न तर मना का उद्धार होई जाईल. नाही रे, तू नरकातच जाणार आहे. कीर्तन सहज जरी ऐकलं तरी पुण्याची प्राप्ती आहे तुम्हाला, पण माणसाचा स्वभाव आहे. राजा परमात्म्याने काया दिली. मृत्यूलोकामध्ये मानवाच्या शरीरासारखं शरीर नाही. इतर मॉडेल, या मॉडेलचा विचार करा, तुमच्या लक्षात येईल हे मॉडेल परमात्म्यानं फार वेगळं बनवलंय. मृत्यूलोकामध्ये परमात्म्यानं प्रत्येक मॉडेल आडवं तयार केलं. म्हैस कशी काय तुमच्याकडे आडवी का उभी? आडवी. म्हैस आडवी, बकरी आडवी, कोला आडवा, कुत्रा आडवा, माणूस उभा. पण दुर्दैव जे परमात्म्याने आडवे तयार केले ते कुठे आडवेत नाही, देवानं उभं तयार केलं. हे दुसऱ्याचं जमेल लग्न मोडल्याशिवाय राहत नाही. याला आडवं येण्याची फार सवय. इतर मॉडेल, या मॉडेलचा विचार केला तुमच्या लक्षात येईल, परमात्म्याने मृत्यू लोकांमध्ये प्रत्येक प्राण्याला एकच मेंदू दिलाय, पण माणसाला तुम्ही ना असे गप्प बसले की मग मला असं वाटतं माझी परीक्षा घेतात. बोलत चला, दक्षिणेतले पाच पाचशे देतो बोलणाऱ्याला, पण बोला, मला बरं वाटेल. अजून पंधरा मिनिटं लवकर सोडतो मी. माणसाला मेंदू किती आहेत? मेंदू दोन, बरोबर, एक छोटा आणि एक मोठा. देवाला वाटलं मोठ्या मेंदूने संसार करीन आणि छोट्या मेंदूने परमार्थ करीन. देवाला काय माहिती मोठ्या मेंदूने संसार आणि छोट्या मेंदूने राजकारण करीन. देवानं तीन मेंदू दिले असते. कीर्तन ऐकण्याकरता एक कान भरपूर का म्हणून देवाने दोन कान दिले? देवाला माहिती होतं चांगल्या कामात व्यत्यय आणलं, याच्यावर गावातलं पब्लिक मार पडला आणि कोण जर याच्या कानफट्यात वाजवली, कानाचा पडदा फाटला, कीर्तन ऐकाल पंचायत नको. देवान दुसरा कान शिवाय देऊन टाकला. डोळे सुद्धा किती दिले? दोन. परमात्म्याला माहिती होते यानं फास्ट मोटरसायकल चालवली, किड किटकुल याच्या डोक्या डोळ्यामध्ये गेलं, याचा एक डोळा जर निकामी झाला, राजा रामचंद्राचं दर्शन घेण्याकरता याला त्रास नको. देवान दुसरा डोळा शिवाय देऊन टाकला. नागपुडे सुद्धा किती दिल्या?
दोन, एक छोटी आणि एक मोठी. अरे तुमचं काही खरं दिसत मला, विचारणं गुन्हा आहे. दोन नागपुड्या दिल्या देवानं, कशा दिल्या? एक छोटी आणि एक नाही का, दोन्ही सारख्या आहेत बरं का. बरोबर, दोन द्यायची काय गरज होती? देवाला वाटलं थंडीच्या दिवसात बिसलेरीचं पाणी प्याला, एक नागपुडी बंद पडली, श्वास घ्यायला त्रास नको, देवान दुसरी नागपुडी शिवाय देऊन टाकली. दात सुद्धा किती दिले? बत्तीस. दूधना कोण मोजी? बरं बत्तीस तर बत्तीस, तुमना म्हणण्याप्रमाणे कोरदडमायन कीर्तन तुम्ही म्हणशात तसं बत्तीस दात, बरोबर. बत्तीस एक सारखे आहेत का? वेगळा आकार, वेगळी लांबी, वेगळी रुंदी, वेगळी ठेवण, नावं सुद्धा वेगळे आहेत आपल्या खानदेशात दातांचे. माणूस जेव्हा असतो ना तेव्हा समोर दोन दात दिसतात, खालचे दोन वरचे दोन, याला म्हणतात पटाशीचे दात. त्याच्या बाजूला जे येतात ते उपपटाशीचे दात, त्याच्या बाजूला जे येतात ते सुडई दात, त्याच्या बाजूला जे येतात त्या उपदाडा, त्याच्या बाजूला जे येतात त्या दहाडा, आणि लग्न झाल्यावर येते ती. काय हुशार लोक आहे हो, तुमचा तर सत्कारच केला पाहिजे मला असं वाटतं. अरे मी सतरा वर्षापासून फिरतोय, दहाड येते पण अक्कल कुठून येते मला अजून बी उमजलं नाही. फार अवघड समस्या आहे हो. बरं काय परमात्म्याचं सिस्टम आहे हो. चांगले चांगले इंजिनियर फिकेत ना, चांगले चांगले इंजिनियर फिकेत. आणि एकदा दुधाचा दात येतो तो पडला की टणक दात येतो, आणि तो जर सुपारी खाऊन पाडला, डॉक्टरने डॉक्टरच्या बापाकडे जा, त्या दाताची बरोबर येत नाही. बरेच लोक म्हणतात आम्ही गणी बत्तीशी बस आडी होऊन फुटाणा खाय बरं हेमाड्या, मग समजी तुले बत्तीशी बस आडी होणार. देवानं दिलेल्याची किंमत नसते माणसाला. मी नेहमी सांगत असतो, माझा स्वभाव मी खोटं बोलत नाही, खरं सांगत नाही. माझ्यासोबत एक सिंथ वाजवणारा कलाकार होता, बरेच दिवस माझ्यासोबत फिरला तो, ऑर्गन वाजवायचा कथेत तीन चार वर्ष माझ्यासोबत फिरला, पण त्यानं समजू दिलं नाही त्याच्या वरचे दोन दात नकली येत असं. तुमच्या माझ्या दातापेक्षा पण पांढरे शुभ्र दिसायचे. मला बी काही डाऊट आला नाही, मी काही विचारलं नाही. तीन चार वर्षानंतर एका गावात आमची कथा, एक आजीबाई आल्या, महाराज चला ना आमच्या घरी. म्हटलं का बरं? म्हणे तुमना पाय आमना गरले लागू द्या. म्हणतो का? म्हणे आमनं बरं होई. म्हणतो येडी आहे तू, आमना पाय लागा बरं होतं, आम्ही आमनाच गरले कसरत बसतो, तुना घर कसा येत होतो माय. पण लोकांची श्रद्धा भावना, लोक फार श्रद्धावानच भैया साहेब, आतल्या गोष्टी माहित नाही ना. तर ते म्हातारी म्हणली बाबा, म्हातारी म्हणली बाबा तुम्ही चला ना आमच्या घरी. त्या आजी बरोबर गेलो, माझ्यासोबत कलाकार पण नेले. आजीबाई म्हटली बाबा पोहे करू? मी म्हटलं करा. म्हातारीनं पोहे बिहे केले, पोह्यांची डिश हातात आली, मी दोन चार घास खाल्ले. म्हातारी हळूच म्हणली बाबा एक एक लाडू देऊ, मेथीचा रात्रीच बांधला. म्हटलं द्या. आता मला काय माहित, तिची लाडू बांधायची प्रॅक्टिस, ऐंशी वर्षाचा अनुभव तिचा, असा लाडू बांधेल होता तिनं कडक धट तो लाडू हातात आला.
मी घेतला आणि दातात दाबला. आता माझ्या बाजूच्या ऑर्गनवाल्यानं काय शानपणा करायचा, त्यानं पण लाडू घेतला आणि दातात दाबला, पण लाडूच्या त्या हातातून सटकला. लाडू पुढे पडायचा आणि हा लाडूच्या मागे पडायचा. लाडू पुढे गडबडी, हाव लाडून मागे पळे, लाडू घुशी घ्या क्वाट खाले, हाव बी घुशी घ्या क्वाट खाले. म्हातारी म्हणे ओ भाऊ दुसरा लिहिले, तो म्हणे तू ना लाडू चुला मा घाल दे, त्यान मामान दात फसले तो काढ दे. म्हणजे देवानं दिलेलं सरत नाही आणि तुम्ही आपण कमवलेलं पुरत नाही, हा जगातला सिद्धांत आहे. मग परमात्म्यानं काया दिली ना, हिला वाया दौडवू नका, हिला मातीमोल करू नका, हिचं सोनं करून घ्या राजा. हिच्यावर गर्व पण करायचा नाही. काय गर्व करता आणि कशावर गर्व करता तुम्ही? गर्व करण्यासारखं आहे काय आपल्याकडे? गर्व करून केला तर कशावर करतो? जमिनीवर. अरे जमीन तुझ्या आधी तुझा बाप पेरत होता, तुझ्या बापाच्या आधी तुझा आजला पेरत होता, तुझ्या आजल्याच्या आधी तुझा पजला पेरत होता. जमीन ठिकाणावर आहे, कसणारा बदलला. जमीन तुझी नाही आणि तुझी तर तलाट्याला शेतसारा का बरं भरतो? आणि काय गर्व करतो शेंबड्या? कशावर गर्व करशील? घरावर? अरे दोन कोटीचा बंगला माय, जास्त गोचिड सारखं चिटकून नाही राहायचं, कोणी बोलायचं नाही. इकडे लक्ष द्यायचं, कीर्तनाला आलात तर तुम्हाला सांगतो, इकडे लक्ष द्यायचं. विठाला विठाला माय, तुम्हाला सांगतो, जास्त गोचिड सारखं चिपकायचं नाही. किती बी चांगला संसार करा, तुम्ही मरेलवर सुनबाई म्हणणार नाही आमने दडली गैरी चांगली होती बुवा, तिने गैरा कष्ट करतात बुवा, हाडच ना काढ रक्तानं पाणी करतो बुवा, चालता चालता कोण काही बी उपाडे आणि बुवा, तिनं प्रेत दोन चार दिन घरमा राहू द्या बुवा, असं म्हणे का सुनबाई. अरे दोन तास लेट होई का तरी नागपुड्यादा बसती. मग काय तुम्ही कशा करता त्याच्याबद्दल मोह धरता? दोन कोटीचा बंगला असू द्या, पाच लाखाचं बाथरूम असू द्या आणि त्याला एक लाखाची स्टाईल असू द्या, असून अजून असा इमानदार पोरगा जन्माला आला नाही माझ्या बापाची शेवटची आंघोळ बाथरूम मध्ये उद्या असं म्हणणारा. शेवटची आंघोळ बाहेरच आहे. किती नोटा कमवा, असा इमानदार पोरगा आला नाही ज्यानं बापाच्या कपाळाला पाचशेची नोट चिपकवली. अरे किती कमवा, कपाळाला ठोकळा चिपकवतात, नुसता चिपकवत नाही, चिल्लर कारवतात आणि मागून फेकतात. ले गण लोकच ना बांध कोरे तू, ले गण लोकच ना लग्न मोडे तू, मागून लोक मजा घेतात. मग घरावर गर्व करू नका. मग गर्व कशावर करता तुम्ही? सोन्यावर? अरे सोनं कोणाकडे नाही राजा. या जगात श्रीमंत दोनच झाले, एक लंकेचा राजा रावण, दोन द्वारकेचा राजा कृष्ण. का बरं? दोघांची गावाची गावं सोन्याचे होते, एकाची लंका आणि दुसऱ्याची द्वारका. पण परिणाम काय झाला माहितीये का? एकाची जळाली आणि दुसऱ्याची बुडाली. तुझा चिपडा डोळा कुठं चमकवतो? एकानं अशी पाच ग्रॅमची अंगठी केली, माझी नकली आहे, त्याची ओरिजिनल होती. बाजारात गेला आणि जुनी म्हातारी बिचारी माडी मावशी भाजीपाला विकायला बसलेली, जुनी बाई ती पदर बिदर घेऊन अंग झाकून बसली. नाही तुम्ही नका घ्या आता, तिनं पदर बिर घेतला, अशी बाजारात बसलेली. या शेंबड्यानं पाच ग्रॅमची अंगठी केली आणि त्या म्हातारीला म्हणे टमाटा काय भाव, बटाटा काय भाव, कोथमीर काय भाव, गाजर काय भाव. म्हातारी म्हणे बा विचार आहे ना, अंगठी दायर आहे ना. म्हातारी त्यानं बार सजेल होती. म्हातारीनं आत्मा अर्धा अर्धा किलो सोना कडा होता. म्हातारीने असा कोदर बाजूला किया आणि तेल म्हणे टमाटा वीस रुपये किलो, बटाटा पच्चीस रुपये किलो. याने जो लपाडी गणी अंगठी गरज हो ना. अरे बाबा, माणसाला गर्व सहन होत नाही, देवाला सहन होईल का गर्व? गर्व करायचं. काही लोक सौंदर्यावर गर्व करतात. आमच्या दृष्टिकोनातून जगात सुंदर एकच पंढरीचा पाटील, त्याच्या एवढं सुंदर कोणीच नाही. पांडुरंग आमच्या दृष्टिकोनातून सुंदर आहे, त्याच्या इतकं नाजूकही कोणी नाहीये. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, ज्याच्या आड सूर्य सुद्धा लपतो. अरे एका गणिकेची पोरगी आली, वेश्येची, अत्यंत सुंदर होती. तिला गर्व, या काड्या काय माझ्यापेक्षा सुंदर आहे. ती देवाच्या पायाने पडली. तिनं देवाच्या पायाला असं बोट लावलं, त्या पांडुरंगाच्या पायाला खड्डाच पडला, इतका नाजूक आहे तो. सुंदरतेवर काय गर्व करताय? जगात लय लोक सुंदर पडले आणि आता सुंदर माणूस बी ओळखता येत नाही. बाबा, पूर्वी तुम्ही पोरगी पाहायला जायचे, आता तुमचं कामच नाही. पण पूर्वी लोक पोरगी पाहायला जर गेले ना, मग संध्याकाळी विचारायचे, एकत्र कुटुंब पद्धती. रामभाऊ, आज तू पोर देखायला जायला होता, पोर कस काय? पोर बाप रे बाप, गुलाब ना पाकडी सारखा वट येत तिनं, सफरचंद सारखा गाल आहे, कलर भुरा भुरा भस, असं लगेच सांगायचे. आता मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो आणि पोर पाहायला नेतो, पोर सावडी का गोरी ओळखून दाखवा, पाच हजाराचं बक्षीस. अरे किती का सावडी होईना, तिला एका बाईच्या ताब्यात दिली की अर्ध्या तासात ती बाई असा कार्यक्रम करते, पोर बाप रे बाप, अशी सुंदर त्या बाया नाही का ते काय, हा मी तुमला कसं काय माहिती, ते असं लावतात ना ते काहीतरी चेहऱ्याला, हा काहीतरी म्हणतात ते बायांचं असतं ते दुकान, त्याला हा मुख सुधार केंद्र. हे लय शुद्ध झालं बाबा, हे अतिशुद्ध झालं.
त्याला यांच्या भाषेत बुट्टी पार्लर म्हणतात. हा ते ते क्रीम बीम. आमचे यशवंत त्या नावाचे कीर्तनकार आहेत बरं का, आमच्या भैयासाहेबांचे, भैयासाहेब फार लाडके आहेत त्यांचे बरं का. हो, यशवंत त्या नेहमी सांगतात, तात्या म्हणतात, तात्या हाई फॅरन लावली काय? तात्या म्हणे फॅरन लावली नाही रे. म्हणतो मग फिरून लावली. म्हणतो काय राजाई फिरून लावली? दादर भाऊ तो अमेरिकन बाहेर शेंबूड रास म्हणे. हो बापरे, म्हणतो बाया तर गैरी आवडी आवडी लावती होता तात्या येड्या आहेत म्हणजे तात्याचं अवघडच काम होतं. सांगण्याचा उद्देश, गर्व करू नका, गर्वाचं घर खाली आहे. तुमच्याकडे अनमोल अशा किमतीचं जर काय असेल तर हा देह आहे. हा कोणी दिलाय? परमात्म्यानं दिलाय. किती मोल घेतलंय? फुकट दिलाय. मग त्याच्यावर प्रेम करत असताना हा गेला काय राहिला काय याचा विचार करू नका. अभंगाच्या प्रथम चरणात.